मित्रो, आज आपण एका नव्या विषयावर बोलणार आहोत. ते म्हणजे तुमची रेषा मोठी करायची असेल तर दुसऱ्यांची रेषा छोटी करत बसू नका. तर तुमची रेषा मोठी करा, म्हणजे आपोआप तुम्ही मोठे व्हाल. आता सध्या टीका चालू आहे मंदिर, राम मंदिरावर. ज्यांना लोकशाहीनुसार स्वातंत्र्य आहे, ठीक आहे, टीका करता येईल. पण एक टीका करून त्याचं फलित काय आहे हा विचार नेहमी करा. टीका करताना टीकाच करतो का आपण काही काम करतो दुसरे विधायक सामाजिक योगदान काय आहे का याचाही विचार आपण केला पाहिजे. बऱ्याचदा आज एक आता चित्र पाहायला मिळते की या देशाचे सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब, एका हातामध्ये एक मुलगा आहे, त्याच्या हातात बाण आहे आणि त्यांना मंदिराच्या दिशेने नेत आहेत. इकडे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चं चित्र आहे, त्यांच्या हातात एक मुलगा आहे, ते त्यांना शाळेकडे नेतात. हे दोन चित्र दाखवले. हे चित्र अतिशय प्रेरणादायी, उद्बोधक आहे. तर मग आपण कोणत्या बाजूनं असणार आहात? ठीक आहे ना, आपल्याला लोकांना मंदिराकडे न्यायचं नाही, मग आपण शाळेकडे किती जणाला नेत आहोत याचा विचार करावा ना. किती मुलं शाळेमध्ये न जाता थांबलेले आहेत बाबा, आदिवासी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये किंवा झोपडपट्ट्यामध्ये. मग त्यांना आपण नेण्यासाठी काही करणार आहोत का? का हे चित्रच दाखवत बसणार आहोत, असे चित्रच दाखवत फिरणार आहोत? एका प्रत्येकाला सगळंच काही शक्य होणार नाही. प्रत्येकाची क्षमता आणि कौशल्य आणि शहाणपणाला मर्यादा आहे. लक्षात आलं? सगळीकडले कचरा काढणं शक्य नाही, पण आपल्या दारासमोरचा तरी कचरा आपण काढू शकतो. प्रत्येकाने आपापल्या दारासमोरचा कचरा काढत गेला तर सगळं देश स्वच्छ होते. तर सांगण्याचा हेतू हा आहे की ह्यावर टीका करणे, चर्चा, टीका करत बसणे यापेक्षाही, टीका करू नये असं म्हणत नाही मी, काही चुकत असेल तर चुकते म्हणून सांगायचं, पण काय बरोबर आहे हे पण सांगितलं पाहिजे आणि त्यासाठी आपलं काही योगदान पाहिजे, तर लोकांच्यावर प्रभाव पडतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रभाव यासाठी पडला, त्यांनी शाळा उभारल्या ना, महाविद्यालय उभारले ना, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि महाविद्यालय उभारले. औरंगाबादला महाविद्यालय आहे, मुंबईला महाविद्यालय आहे.
तर मिलिंद महाविद्यालय, सिद्धार्थ महाविद्यालय असे अनेक महाविद्यालय त्यांच्या कृतीचं आणि उक्तीचं फळ आहे. केवळ टीका करत बसले नाहीत ते, तर त्यांनी प्रत्येक वेळी काम केलं. लक्षात आलं? पण मग पांडुरंगाच्या मंदिरामध्ये त्यांना त्यांच्या पत्नीला जाता आलं नाही, पण प्रति मंदिर म्हणून दीक्षाभूमी तयार केली नागपूरला त्यांनी. सांगायचा हेतू हा आहे की तुम्हाला प्रति काहीतरी केलं तरच प्रभाव निर्माण होईल. केवळ बोंबलत बसलो आपण तरी काहीच परिणाम होणार नाही आपला. त्यांनी मंदिर बांधत असतील तर आपण शाळा बांधावं, त्यांनी मंदिराला भेट देत असतील तर आपण शाळेला भेट द्यावं, शाळा सुंदर करावं. तर सध्या एक जण राजकारणी व्यक्ती म्हटला, तो भाजप विरोधी होता, काय खरं नाही सर म्हणलं. आता म्हणलं काय झालं? काय म्हणलं, सगळीकडे राम मंदिराचं वातावरण झालं म्हणलं, आता घरोघर चाललेत म्हणलं, ते आता काय अवघड झाले म्हणलं, आमच्या पक्षाचं काही खरं दिसत नाही म्हणलं. मग मी म्हटलं, तुमच्या पक्षाने प्रत्येक गावाच्या शाळा दत्तक घेऊन शाळा अभियान सुरू करा ना, शाळा सुंदर करण्यावर तुमचा खर्च घाला. हां, तुमच्या उत्पन्नातला एक अर्धा टक्का जरी दिलात, आणि तुमच्या पक्षात खूप मोठे मोठे नेते आहेत, त्यांच्याकडं कोट्यावधी रुपयाची मालमत्ता आहे, त्यांनी 10% जरी मालमत्ता या समाजकार्याला जर वापरली, या शाळा अभियानाला, शाळा उत्कृष्ट करण्यासाठी, तर एक नवचैतन्य निर्माण होऊ शकते. त्यांना दाखवू शकतात, त्यांनी मंदिर उभारलं, आम्ही शाळा उभारल्या, त्यांनी एक मंदिर उभारलं, आम्ही लाखो शाळा उभारल्या. सांगा. नाही नाही काय म्हणते, दारूला मटण द्यायला लागतात की पैसे, आताच कुठं देत बसावं. म्हणजे ही जर मानसिकता असेल तर मित्र, लोकांना काम पाहिजे, काम दिसलं पाहिजे, प्रेरणादायी काम दिसलं पाहिजे. हे नको तर काय? त्यांनी मग राम सप्ताह सुरू करतात, हरिनाम सप्ताह सुरू करतात, तुम्हाला आवडत नाही ना, मग तुम्ही प्रबोधन सप्ताह सुरू करा. समाजासाठी उपयुक्त एक एक विषय एका एका दिवशी द्या, गावामध्ये प्रबोधन सप्ताह सुरू करा. कोण या गेले, कोण येते? येते सगळे येतात, काय येत नाहीत? किती, अरे किती नाही 50-60 लोक आले आणि काय वाले काय करतोस 50 जास्त, यावर्षी 50-60 येतील, वाढतील. त्याचं रेकॉर्डिंग कर, व्हिडिओ रेकॉर्डिंग कर, यूट्यूबला टाकून दे, लाईव्ह फेसबुक लाईव्ह करा, वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पाठवा, जग पाहते.
तर त्यांनी अन्न वाटप करायले, भंडारे करायले सर लोक, भंडाऱ्यावर टीका. ठीक आहे, भंडाऱ्यावर टीका करा, तुम्ही ग्रंथ वाटा. त्यांनी भंडारे वाटवायला लागले ना, त्यांचा भंडाऱ्याचा कार्यक्रम ज्या दिवशी भंडारा चा कार्यक्रम झाला की तुमचा ग्रंथ वाटपाचा कार्यक्रम ठेवा. तुम्ही पण आव्हान करा लोकांना, एक एक ग्रंथ द्या म्हणून, ते वाटप करा तुम्ही पण कार्यक्रम. ते लोकांचे तांदूळ वगैरे डाळ हे सगळं घेऊन भंडारे करतात, तुम्ही पण हे करा. काय ते मंदिरात या, मंदिराला या, राम मंदिराच्या दिवशी उत्सव साजरा करून घरोघर फिरायलेत, काय करावं बाबा म्हणला एक जण. काय करता तुम्ही? शाळा व्याख्यान प्रबोधन सप्त्यात या, आम्ही आता आयोजन करतोय त्या दिवशी, तुम्ही त्या दिवशी तुमचा उपक्रम काय? प्रति उपक्रम असला पाहिजे. ठीक, आता उदाहरण सांगतो की ठीक आहे, आता या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं. काही जणांना वाटतं ते परंपरेवाल्यांचं साहित्य संमेलन आहे, काय हरकत नाही. मग एक दुसऱ्यांनी विद्रोही साहित्य संमेलन सुरू केलं, करा, काय अडचण नाही, चांगलं आहे. त्या ठिकाणी पण विचारवंत जातात, त्या ठिकाणी लोक ऐकायला जातात, तर त्यांनी सुरू केलं. म्हणजे काहीतरी की उगाच म्हणलं असते नाही हे संमेलन नको, हे संमेलन नको, हे संमेलन नको, असं केवळ नकारात्मक बोलून दुसऱ्यांची रेष छोटी करून तुम्ही मोठं कधीच होणार नाही. कारण दुसऱ्यांना छोटं करण्याच्या नादामध्ये तुमचा इतिहास काय होईल? मग दुसऱ्याला छोटं करण्याच्या नादात त्यांना जे आयुष्य खर्च घातलं किंवा टीका करण्यातच आयुष्य खर्च घातलं, काम तर शून्य आहे. असं जर तुमची नोंद झाली तर काय उपयोग आहे? याचा अर्थ असा नाही की आपला जे चुकते ते सांगा, पण बरोबर काय आहे हे पण सांगा आणि बरोबर काही करा, तरच तुम्हाला सांगतो आपल्या आपल्या परीनं हे होईल. आम्ही आता आमच्या गावामध्ये नायगाव तालुक्यात दरेगाव येथे आमच्या माझी शाळा अभियान या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या संकल्पनेतून जी माझी शाळा अभियान सुरू केलेले आहे त्यांनी, ते काही शासनाची योजना नाही, त्यांच्या डोक्यातली कल्पना आहे, ती चांगली कल्पना आहे. म्हणून काही प्रमाणात आम्ही तिथं प्रयत्न केला, काही सुरू आहे. ते माझी विद्यार्थ्याच्या सहकार्याने जे काही वस्तुरूपानं सहकार्य करायचे करा म्हणून आवाहन केलं. आम्हाला जे काही योगदान द्यायचे ते आम्ही देत आहोत. <clears throat> सांगायचा हेतू हा आहे की केवळ मंदिरं नको, हे नको म्हणलं तर तुम्ही काहीतरी तुमचे प्रतिमंदिरं तुम्हाला काहीतरी सुरू करावं लागते.
संत गाडगे बाबा ठीक आहे, म्हणून त्यांनी देवावर टीका केल्या, म्हणजे मूर्तीवर टीका केल्या त्यांनी. आणि परंतु त्यांनी धर्मशाळा बांधल्या. धर्मशाळा का बांधल्या? अहो, त्या ठिकाणी जेव्हा त्या मंदिराला लोक जात, तिथं मंदिराला जेव्हा जायचे त्यांना राहण्याची सोय वगैरे नसायची, उघड्यावर राहायचे, त्यांना काही त्रास व्हायचा, त्यामुळे त्या तिथं ते धर्मशाळेत जाऊन राहायचे. तिथे काही कीर्तनं वगैरे करता येतील, काही होतील, ही त्यामागची भावना होती. चांगले चांगले कीर्तन, यातने गाडगेबाबाही प्रबोधनात्मक कीर्तन. कीर्तन काही विरोधाची गोष्ट नाही मित्र. प्रबोधन करणारे अतिशय चांगले उपयुक्त विचार देणारे, व्यसनाधीनतेच्या विरोधात असेल किंवा मानवी मूल्ये पेरणारे अनेक कीर्तनकार या समाजामध्ये आहेत. त्यांचे आपण अभिनंदन केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे, त्यांचे प्रबोधनाचे कार्यक्रम ठेवले पाहिजे. एक जण म्हणाला की सर ते उठलं की मंदिरात जाते, मग तू उठलं की काय करतोस? नाही, मी झोपतो म्हणला. तू व्यायामशाळेत जा ना मग. व्यायामशाळेत कसे लोक येतील? व्यायामशाळेचं महत्त्व काय, व्यायामाचं महत्त्व काय, योगासनाचं महत्त्व काय, प्राणायामाचं महत्त्व काय, ध्यानाचं महत्त्व काय, विपश्यनेचं महत्त्व काय, हे लिहा तुम्ही. लोकांना प्रबोधन करा, त्याच्यावर व्याख्यान ठेवा, लोकांना पटलं लोक इकडे येतील. लक्षात आलं? भाकरी खाऊ नका म्हणल्यानंतर, भाकरी खाऊ नका, भाकरी खाऊ नका म्हणलं तर चपातीची सोय तुम्हाला करावं लागेल ना. चपाती खाऊ नका, चपाती खाऊ नका बरोबर नसते म्हणतात, भाकरीची सोय करावं लागेल ना. नाही, चपाती खाऊ नका, चपाती खाऊ नका, भाकरी खा म्हणूनही भाकरीचं महत्त्व पटवून द्यावं लागेल. आणि जर त्या संदर्भात आपल्याला काही योगदान देता आलं तर द्यावं लागेल. काही जण मला तुळशीच्या लग्नावर टीका केले पाहिजे, तुळशीच्या लग्नाची चिकित्सा तुम्ही कराच. तुळशीचे लग्न लावत असतील तर आपण इकडे गोरगरीब मुलींचे, आत्महत्याग्रस्त मुलींच्या लग्नासाठी, लेकरांच्या लग्नासाठी काही योगदान देता येते का बघा. मग तुमच्या तुळशीच्या लग्नाच्या दिवशी आम्ही गरीब मुलीचे लग्न लावतो, समाजाला एक सकारात्मक मेसेज जाईल. या निमित्तानं मित्र मला सांगायचं एवढंच होतं की आपल्याला या अशा आपल्याला काय करता येईल, आपल्याला कोणत्या विषयावर सांगता येईल, तर आपणही आपल्या पद्धतीनं सांगावं, आपापल्या पद्धतीने विचार मांडावेत. समाजाला केवळ नकारात्मकता नाही तर सकारात्मकतेची गरज आहे. अंधार आहे हे अंधार आहे हे सांगत जर बसलो आपण तर अंधार दूर होत नसते, तर उजेड लावावा लागते, अंधार आपोआप दूर होईल.
तर उजेडाचे आपण साक्षीदार व्हावं, उजेडाचे आपण निर्माते व्हावं आणि मग त्या दिशेनं चांगलं चांगलं काहीतरी होऊ शकेल. वाटेत काटे आहेत, पण काटे साफ करता येतात. आज आडवे असणारे काटे उद्या आडवे होऊ शकतात. उभे असणारे काटे आडवे पडतात, आडवे पडणारे बाजूला निघून जाऊ शकतात. पण तुम्हाला तुमचं काम, तुमची कृती वाढवावी लागेल, तरच समाज तुमच्यासोबत राहू शकते, राहता येते. मिठाच्या सत्याग्रहाच्या वेळी महात्मा गांधीजी जेव्हा निघाले तेव्हा कमी लोक असते, सुरुवातीला कमी लोक असतात. आणि आयुष्यात एक लक्षात ठेवा, अजून एक जण म्हणाला की बाबा हे सामाजिक कार्य ठीक आहे, करता येईल, परंतु लोक बरे नाहीत. मग काय करतात लोक? टीका करतात, निंदा करतात, उपेक्षा करतात, विरोध करतात, कटकारस्थानं करतात. हे सगळं विष पचवावं लागेल. कारण जसं आपण म्हणतो ना, मग महादेवाने विष प्राशन केलं म्हणून ते महादेव झाले वगैरे असं, ते एक कथा वेगळी आहे. <clears throat> समुद्रातून आलं विष, महादेवाने प्राशन केलं वगैरे म्हणून ते महादेव झाले. तुम्हाला जरी हे निंदारूपी, टीकारूपी, उपेक्षारूपी, विरोधरूपी विष सहन करावं लागेल आणि तुमचं काम न थांबता पुढं गेलं की आज कुटाळक्या करणारे तुमच्या स्वागतासाठी टाळ वाजवायला तयार राहतील. संत तुकोबारायांच्या वर टीका करणारे माणसं त्यांची आरती लिहायला तयार झाले. सुरुवातीच्या काळात ज्या माणसाने टीका केली त्या रामेश्वर भट्टाने संत तुकाराम महाराजांची आरती लिहिलेली आहे. त्यामुळे केवळ आज टीका करायलेत म्हणून त्यांना तुम्ही फार त्यांच्यावर लक्ष देऊ नका, त्यांना नमस्कार करा आणि तुमचं काम पुढं चालू ठेवा. जया अंगी मोठेपण तया अंगी यातना कठीण, या संत विचारावर आपली श्रद्धा असली पाहिजे. कारण टीका, विरोध, उपेक्षा कोणाच्या विरोध कोणाला करत नाहीत. छत्रपती शिवराय हे जगातलं महान व्यक्तिमत्व आहे. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य हे स्वप्न पाहिलं आणि स्वराज्य हे स्वप्न प्रत्यक्षात उतरण्यासाठी प्रयत्न केला. त्यांच्या आईवडिलांनी हे स्वप्न बघितलेलंच होतं.
ते स्वप्न बघूनच ते थांबले नाहीत त्यांचे आईवडील. त्यांना छत्रपती शिवरायांना तसं घडवलं आणि शिवरायांनी आईवडिलांनी पाहिलेले स्वप्न आपणही उगाच स्वप्नच म्हणून पाहत बसले नाही, तर ते स्वप्न सत्यात आणण्यासाठी संघटन महाराजांनी केलं. संघटनच करून ते थांबले नाहीत, तर संघटनाचा उपयोग त्यांनी स्वराज्य निर्मितीसाठी केला. आज म्हणून छत्रपती शिवराय हे नाव उच्चारल्याबरोबर स्वराज्य हे लक्षात येते. स्वराज्याचे चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. काही जण संघटना करतात. कशासाठी संघटना केल्या? संघटना व इतराला विरोध करायला केल्या काय? काहीतरी काम केलं तर त्यातून त्या कामात तुमची ओळख, तुमच्या संस्थेची ओळख, तुमची ओळख, ही ओळख कधी तयार होते? ते कामामुळे तयार होते. आणि मग कामाचं नियोजन करायचं. प्रत्येक सगळेच कामं सगळ्यांना करणं शक्य नाही. एखादं काम तरी घेऊन हातात ते काम जर आपण पुढं करण्याचा प्रयत्न केला, एखादा विषय घेऊन तुम्ही प्रबोधन केलात तर तुम्ही त्या विषयाचं प्रबोधनकार म्हणून सुद्धा ओळखू शकता. एखादं लेखन केलात तुम्ही लेखक म्हणून ओळखू शकता. काल एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये छान कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी सांगितलं तिथं की लिखाण करा तुम्ही. अतिशय प्रेरणादायी संदेश आहे ना. आता काही जणाला वाटते की लिखाण कोण वाचायला, काही जण टीका करतात, काय कोण वाचायला, खूप पुस्तक आहे, कोण वाचायला, आपण लिहून काय फायदा आहे, आपण काय लिहा, दुसऱ्याने लिहिले म्हणून तर वाचायला ना बाबा. कोणीतरी लिहिले ग्रंथ म्हणून तर आपण वाचलो, शिकलो शाळेत, कोणीतरी लिहिलेले कोण विचारायले, काय विचारायला म्हणजे शाळेत काय ते अभ्यासक्रम बघा ना, कोणीतरी लिहिलेच ना, कोणीतरी शोध लावले ना, त्या शोध कोणीतरी संकल्पना मांडल्या, कोणीतरी शोध लावले, कोणीतरी कविता लिहिली, कोणीतरी कथा लिहिली, कोणीतरी कादंबरी लिहिली, कोणीतरी नाटक लिहिलं, हां, ललित निबंध लिहिले, हां, हे अभ्यासक्रमात आहेत, शोधाची माहिती आहे आणि त्याचाच अभ्यास करतो ना. आज कथा त्यानं काय कोण विचारायले म्हणलं तर मग तू काय हे अभ्यासक्रमात काही ठेवायचं नाही काय? तर हे सगळं नकारात्मकतेचं विष आयुष्य स्वतःचं आणि समाजाचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतं. म्हणून जो समाज प्रगतिशील असतो तो चिंतनशील असतो, चिंतनशील असतो तो उपक्रमशील असतो आणि तो आपली एनर्जी उपक्रमामध्ये लावतो, विधायक कार्यामध्ये लावतो, विधायक उक्तीमध्ये लावतो, विधायक कृतीमध्ये लावतो. आणि जो मागास समाज राहतो, जो मागेच राहतो, तो आयुष्य आपलं भांडणात, वादात, ताणतणावात, व्यसनाधीनतेत, कटकारस्थानामध्येच आयुष्य घालून निघून जातो. तर मित्र, तो जर आधुनिक समाज आपला व्हावा असं वाटत असेल तर आधुनिक विचार, आधुनिक कृती आपण स्वीकारल्या पाहिजे. केवळ प्रश्न मांडूनच चालणार नाही, सातत्यानं प्रश्न मांडूनच चालणार नाही, तर प्रश्नाची उकल कशी करावी हे सांगणंसुद्धा हे सुद्धा सामाजिक कार्य आहे. प्रश्नाची उकल करून सांगणंच थांबून चालणार नाही, तर एखादा प्रश्नाचे सोडवणूक करून दाखवली पाहिजे. उदाहरणार्थ सगळेच प्रश्न तो आपल्याला सोडवता येणार नाही, त्याची बरोबर आहे, वेळेची मर्यादा आहे, तुमचे उद्योग आहे, तुमचे स्वतःचे व्यवसाय आहेत, व्यापार आहेत, नोकरी आहे, त्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागते. पण जो ड्युटीचा वेळ संपल्यानंतर जो काही वेळ आहे, थोडासा वेळ आपण सामाजिक कार्यासाठी जर दिलो तरच तो समाज उन्नत होऊ शकतो. ज्या समाजामध्ये सामाजिक कार्यासाठी योगदान देणारे माणसं आहेत तो समाज प्रगतशील समाज ठरलेला आहे. ज्या समाजामध्ये फक्त स्वार्थासाठी आणि संकुचित वृत्तीसाठी अहंकारामध्ये डुबलेले आहेत, समाज मागास राहिलेला आहे. तर मित्र, ज्या सामाजिक योगदान देणारा समाज निर्मिती करणे ही आज आपलं आव्हान आहे आपल्यासमोर. तर या दिशेनं आपल्याला जे काही शक्य आहे ते आपण करूया. त्यांनी टीका करत असतील तर आपण गौरव करूया. आपल्या आपल्या पद्धतीनं आपलं आपलं काम चालू ठेवू आणि या दिशेनं जे काही करता येईल ते करूया. म्हणून मी आज तुम्हाला एकच विषय सांगतो.